भेट घ्यायला गेलेले आहेत. तुम्ही नाही नाही, ऐकून घ्या, त्यांनी शब्द दिलाय की राहिलेल्या सगळ्या प्रकरणांचा निपटारा मी लवकरात लवकर करून घेतो.
मग साहेब त्यांची भेट होते, या इकडे म्हणून. काय प्रॉब्लेम नाही. ज्याचे पेपर वर्क ओके झाले त्याचं काय?
कृपा देतायत ना मग, ज्याचे पेपर ओके त्यांचं करून देतो म्हणालेत, देतो लगेच उद्यापासून.
कधी कधी द्या उद्या म्हणा कागदावर, काय प्रॉब्लेम नाही.
हे काय सांगतायत ना चव्हाण साहेब, हे बघा महाराज, तुम्ही लक्षात घ्या, या सगळ्या प्रकरणांचा निपटारा हा रेंज ऑफिसला होतो, जुन्नरला होतो.
चव्हाण साहेब त्या कागदावर उद्या.
ते DCF आहेत, ते फक्त खाली सूचना देणार आहेत आणि ज्यांना सूचना देणार ते आपल्या सोबत आहेत, जे ते काम करणार आहेत ते आपल्या सोबत आहेत. चव्हाण साहेब RF आहेत, त्यांच्या रेंजमध्ये हे काम येतंय, ते सगळं करून द्यायला तयार आहे. तुम्ही ऐका, कृपा करून विनंती. स्वतः चव्हाण साहेब, तुम्ही आता चला ऑफिसला, चव्हाण साहेब लिहून देत आहेत तुम्हाला. चला बरं आमच्या बरोबर,
द्या ना साहेब लिहून.
देणार.
देतायत ना, या तुम्ही खाली चला.
नाही, उद्या आपण जातोय.
चला.
नाही नाही, आता जाऊ ना हो सरपंच, आता जाऊ, चला, काय प्रॉब्लेम नाही, चला.
आता चला, आता या.
साहेब बघा, नुसतं टाकी उचलणं आणि खाली उतरणं स्टंट नाही. मला कार्य पाहिजे, काम पाहिजे.
नाही नाही, जाऊ आपण, प्रकरण शोधू, 2017चं का नाही झालं, काय नाही झालं ते बघू आणि सगळं देऊ. आताचं पण पंचनामा करून घेऊ त्यात
माझं नाही बरं का साहेब,
अहो सगळ्यांचं महाराज 100% तालुक्यातले जेवढी प्रकरणं पेंडिंग आहेत.
सगळ्यांचं. जुन्नर तालुक्यात जो जो व्यक्तीचं काही अपूर्ण असेल तर ते डॉक्युमेंट घेऊ आणि आपण प्रकरण करून देऊ. त्याच्या पलीकडे काय सांगा.
हो ठोकळ साहेब आलेत ना इकडं, हे बघा दोन्ही ऐका महाराज, दोन्ही RF आहेत, चव्हाण साहेब आहेत, ठोकळ साहेब आहेत, म्हणजे सगळ्या तालुक्याचा कारभार ते बघतात वन विभागाचा, ते दोन्ही माणसं आहेत.
ठोकर साहेब पण आहेत, मी पण आहे, अख्खा तालुक्याचा आहे आमच्याकडे.
त्याच्यामुळे तुम्ही आता खाली या,
या
तुम्ही आता खाली
मेहरबानी करा.
तुम्ही खाली.
या, कोणाचं पेंडिंग असेल ते बघू आपण,
आपण लगेच जुन्नरच्या ऑफिसला जाऊ, चला
वाटलंच तर
करून देऊ.
लगेच जुन्नरला जाऊ.
मीडियाच्या माध्यमातून मी सगळ्यांना आवाहन करतो, जर असं 2-3 वर्षापूर्वीचे मागचे काही प्रकरण असेल, ज्यांना ज्यांना कोणाला नुकसान भरपाई भेटलेली नसेल,
ज्यांचे काय हो
जुन्नर तालुका.
हो
हा, जुन्नर तालुका,
तालुक्याचाच
तेच सांगतायत,
जुन्नर तालुका.
सांगतो, not Ballalwadi, तर सगळ्या तालुक्यामध्ये कोणतं असं एखादं प्रकरण अपुरं असेल तर माझ्याकडे त्यांनी हे करावं, कॉन्टॅक्ट करावं, मी त्यांचं करून देतो आणि माझी टीम पण बसवतो स्पेशल त्यासाठी.
तेच सांगतायत
हां,
महाराज.
या खाली आता.
या खाली या महाराज, या प्लीज, या खाली.
या चला.
या महाराज, दिला शब्द आता त्यांनी साहेबांनी.
चला चला महाराज.
महाराज, हो महाराज.
आईला हे कोणत्या तरी केंद्रीय मंत्र्याच्या ह्याच्यात आहेत काय आपण?
हा,
तिच्यात आवाज आहे.
बाबू मातोश्री माझी इकडे. हे कुठले? ती चांगली बाबा, आता आपण जसं चाललोय तसंच मी बाकीच्या गोष्टीमध्ये
खाली येणार तुम्ही खाली आपण चर्चा करू ना, जो सगळं ऐकतो ये खाली.
शेट पुढे ना.
नाही नाही, माझं आहे ना, माझं म्हणणं सातपुते साहेबांनी आपल्याला युती सरकार जुन्नर तालुक्यामध्ये 2014 पासून 2024 पर्यंत जेवढी नुकसान झाली शेतकऱ्यांची त्याची एकही भरपाई दिलेली नाहीये. ते त्वरित भरपाई देणार आहेत का?
अरे एकही नाही, काही दिलेल्या आहेत, काही दिलेल्या नाहीत.
काहीच दिलेलं नाही. मी तर म्हणेल काहीच दिलेलं नाही.
नाही, जे काही दिल्या तर काही नाही दिल्या ते.
जर माऊली आहेत, सरपंच साहेब आहेत, तुम्ही आहेत, तुम्ही तिघ जर तालुक्याची जबाबदारी घेऊन जर शेतकऱ्यांना न्याय देणार असेल तर तुम्ही लगेच खाली येतो, तुम्ही शब्द द्या.
ऐक ना, काही काही नुकसान भरपाई दिलेली आहे, काही बाकी असतील त्याच्यावर का बाकी आहेत, कशामुळे बाकी आहे, त्याला काही तांत्रिक अडचणी का चर्चा तर करू आपण.
तर चव्हाण साहेब आहेत, ते म्हणतात कुठलीच अडचण नाही.
आहे ना, चव्हाण साहेब आहे, सगळे आहे, हे काय साहेब आहे, ये तू खालीच रे, मी आहे ना.
तुम्ही तिघांनी सांगायचं 8 दिवसामध्ये शेतकऱ्यांची नुकसान भरपाई भेटल.
हा येतो.
या बाबा या खाली या, या बाबा खाली या,
हो शेठ, काका तुम्ही
नाही, त्याला बोलले.
अंकुश शेठ,
या म्हणा खाली बघा.
या या, आहे का आम्ही सगळे, आम्ही जबाबदार आहे.
डेप्युटी काय करायचं बघा.
महाराज या खाली या.
नुकसान भरपाई 8 दिवसात देणार का सगळ्या शेतकऱ्यांची?
हो
हो हो, देते द्या.
चव्हाण साहेब
हा
चव्हाण साहेब 8 दिवसात त्यांचं
सगळे पेपर पुटअप करून ज्यांचे होते ते.
हे बघा, 8 दिवसात मी सगळं उद्यापासून चालू करतो. जे जे प्रकरण आहे आपल्या माध्यमातून, अजून कुणाचे काही प्रकरण असेल तर त्यांनी पण माझ्याकडे संबंध हे करा, कॉन्टॅक्ट करावा.
जुन्नर तालुका, जुन्नर तालुका
जुन्नर तालुक्यातला कोणताही शेतकरी वंचित राहणार नाही बिबट्याच्या नुकसान भरपाईपासून. जो जो कोणी आपल्याकडं नुकसान भरपाईसाठी अर्ज करल किंवा सांगल, आपण ते प्रकरण बघून घेऊ आणि देऊन टाकू.
ज्याची नुकसान झाली त्याचं,
आपण हे नुकसान थांबणार कधी? तुम्ही नुकसान भरपाई देणार,
हा
नुकसान झाली त्याचं काय?
थांबणार कधी?
हो, थांबा दादा.
असं कसं काय म्हणतो? नुकसान भरपाई द्यायची, नुकसान कधी थांबणार?
थांबा
कुठं जाणार? रोज आता पर घरापर्यंत बिबट्या आला. हा, तुम्ही भरपाई देणार आणि थांबणार कधी?
बिबट्याविषयी झाली चर्चा.
त्यांच्या बरोबर झाली, पण त्याला आज वर चढायला लावलं, उद्या उडी मारायला लावशील त्याला.
नाही, आता त्या महाराजांचं म्हणणं काय आहे, आता आतापर्यंत त्यांच्या सकाळी रात्री बिबट्याने हल्ला केला, त्यांचे मोठं नुकसान झालं, शेळ्या मारल्या, 6 शेळ्या का 7 शेळ्या मारल्यात आणि वारंवार नुकसान होतंय, परिसरामध्ये नुकसान होतंय. हे वारंवार फॉरेस्ट डिपार्टमेंटला मागणी करतायत का झालेल्या नुकसानाची भरपाई द्या आणि त्याचा बंदोबस्त करा बिबट्याचा. आता बिबट्याचा बंदोबस्त होईल, कधी होईल, काय होईल तो नंतरचा भाग आहे, पण झालेल्या नुकसानाची भरपाई तरी मिळाली पाहिजे. आणि तालुक्यामधले अनेक असे वंचित शेतकरी, गरीब शेतकरी का ज्यांची जनावरं मारली गेलेली आहेत, त्यांची भरपाई मिळाली पाहिजे, असा शब्द महाराजांना या ठिकाणी पाहिजे.
किती दिवसात करणार चव्हाण साहेब ते पण सांगा, नाहीतर परत आंदोलनाला मी असेच आंदोलन करणार.
बिबट्याचा बंदोबस्त होण्यासाठी तुमचे काय उपाययोजना असतील, तुमचे प्रयत्न काय असतील?
किती दिवसात करणार?
नाही नाही, भरपाई आपण आहे ना, साहेबांनी सांगितले का ती आकडेवारी ना, ती जी काय हा ती काय प्रकरणं आहेत ना, ती राहिली असतील तर तुम्ही सांगा, आणि जी आहेत ती पुटअप करून लवकरात लवकर आपण त्यांच्याकडून भरपाई वसूल करून घेऊ
पुटअप करू लगेच.
एक कालावधी ठरवून घ्या ना साहेब. एक म्हणजे चाललंय काम, चाललंय काम असं नको ना.
एक महिन्याच्या आत.
एक महिन्यात साहेब जुन्नर तालुक्यातील सगळी प्रकरणं
सगळं काढणार निकाली, काय अडचण नाही.
एक महिन्यानी परत मी टाकीवरच असेल शब्द ध्यानात राहू द्या. बातमी
चालेल चालेल,
हा,
बनवण्यासाठी नाही किंवा मोठेपणासाठी नाही, न्यायासाठी.
ठीक आहे. पण फक्त जे जे आहे त्यांनी आपल्याला भेटलं पाहिजे, लगेच करून देऊ आपण, काय अडचण नाही. फक्त असं नको.
ठीक आहे ना. वाणी साहेब तुमच्याकडून, वाणी साहेब आहेत, मोरे साहेब आहेत, उत्तरडे साहेब आहेत, ते विचारत राहणार तुम्हाला काय केलं काय नाही.
आपण त्यांना सगळ्यांना कॉन्टॅक्ट करू आणि बोलवून घेऊ.
आणि डॉक्युमेंट जे जे असेल, कोणाचे बँक डिटेल्स असेल, काय असेल ते फक्त सगळे द्या फक्त मला व्यवस्थित.
तुमच्याकडे नाव आल्यानंतर त्याचा फोन नंबर असेल, तुमचं शिपाई लावून तुम्ही कामाला लावा.
हो हो, करू, काय अडचण नाही.
हो
लावू लावू, काय अडचण नाही.
दादा, सरपंच साहेब, अंकुश शेठ आणि माऊली.
हो हो, आहे आहे.
माऊली कुठे आहेत?
महाराज, महाराज, ग्रामस्थ पण आहेत,
जबाबदारी घेणार का जबाबदारी सर्व?
हो, या.
ग्रामस्थ पण आहेत.
ग्रामस्थ सगळीच आहेत ना.
ग्रामस्थ सर्व जबाबदारी घेणार?
या खाली या. हा हा, घेतली जबाबदारी, चला.
या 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 खाली.
महाराज, तिकडून शेवाळलेले, इकडून या.
सावकाश खाली या, सावकाश खाली या, सावकाश. हे धरून आणा रे.
एक महिन्यानंतर पत्रकार बांधवांना माझी विनंती आहे, आज 10 तारीख आहे, 10/3 10/4 पर्यंत जुन्नर तालुक्यातली सरकारी प्रकरण नीलमध्ये जर नाही काढली, 10/4 ला याच ठिकाणी आंदोलन चालू करेल.
हो हो, चालते या.
हो. यात्रेचा पिरियड आहे ना.